नांदेड जिल्ह्यातील मालेगाव येथे शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाविरोधात आंदोलन केले. शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली असून यासाठी वीस हजार कोटीची तरतूद करण्यात आली आहे. मंत्रिमंडळात हा निर्णय घेण्यात आला आहे, परंतु निर्णयाला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला आहे. नांदेडच्या मालेगाव येथील शेतकऱ्यांनी शासनाने काढलेल्या आदेशाची होळी केली. शासन आदेशाची होळी करत शासनाविरोधात शेतकऱ्यांनी बोंब मारो आंदोलन केले. या महामार्गात अनेक शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जात आहेत, त्यामुळे महामार्गासाठी शेतकरी आपल्या जमिनी देण्यास तयार नाहीयेत. त्यामुळे या महामार्गावरून शेतकरी आणि शासन यांच्यात तीव्र संघर्ष होण्याची शक्यता निर्माण झाली. कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ हा मार्ग कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ हा महामार्ग होऊ देणार नसल्याची
भलं करणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द, कॉन्ट्रॅक्टदाराला भलं करणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
नमस्कार, माझं नाव केतन उत्तमराव सारंग. मी हयातनगर येथील रहिवासी असून शक्तिपीठ महामार्गात माझी देखील जमीन जात आहे. मी एक युवा शेतकरी आहे आणि सध्या स्पर्धा परीक्षेमध्ये मी माझं करिअर घडवण्याचा प्रयत्न करतोय. आताही या आंदोलनासाठी मी माझ्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करताना उठून इथे आलेला आहे. हे सरकार श- मुलांना नोकऱ्या तर देतच नाहीये, पण जे मुलं नोकऱ्याचा नाद सोडून समजा आत्ताच कुठे शेतीला शेती शेतीकडे वळत आहेत, त्यांच्या हातातली शेती देखील काढून घेण्याचं काम या सरकार सरकारद्वारे करण्यात आलेलं आहे. हे सरकार मुळात शेतकऱ्यांसोबत त्यांची नाळ जुळलेलीच नाही. हे शेत हे सरकार हे केवळ आणि केवळ बिल्डर लॉबीसाठी काम करत असून या महामार्गामध्ये आपण पाहत आला पाह पाहिलं तर कमीत कमी पन्नास हजार कोटीचा यामध्ये मोठाच्या मोठा घोटाळा याच्यामध्ये दिसून येतो. आज ईडी ईडी असेल, सीबीआय असेल, प्रत्येक गोष्टीची चौकशी करते, पण या महामार्गासंबंधीच्या ऑडिट का करत नाही आजपर्यंत? आजपर्यंत याचा या या महामार्गाच्या संबंधीचे जे काही पर्यावरण विषयक विषयक रिपोर्ट असतील ते आजपर्यंत पब्लिश का करण्यात आले नाही? याच्यामध्ये इको इको सेन्सिटिव्ह झोन असतील, काही ठिकाणी रा- हे ना या यामध्ये ना नद्या, नाले, ओढे, the the the- याच्या ओलिताखालील जमीन या सर्व याच्यामध्ये बाधित किती होणार आहेत याचा लेखाजोखा या शासनाने शेतकऱ्यांसमोर मांडलाय काय? आमची भूमिका यापुढे इथे एकच राहणार आहे की जोपर्यंत हा महामार्ग रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही रक्ताच रक्ताची पाठ वाहिली तरी चालतील, पण आम्ही आमची एक इंचही जमीन देणार नाहीत. यामध्ये आम्ही एक तर स्व- शेतकरी स्वतः मरेल किंवा ज- मोजायला आले आलेला अधिकारी जाईल, दोघांपैकी एक एक जण या यामध्ये संपत नाही तोपर्यंत हा विषय आमच्यासाठी संपणार नाही आणि आम्ही आमची ज- जमीन देणार नाहीत.
झालाच पाहिजे. शक्तिपीठ रद्द. हुकुमशाही.